Republican Party of India A पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने तसेच Republican Party of India A पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनीताताई चव्हाण, Republican Party of India A पक्षाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाळासाहेबजी पवार साहेब, तसेच Republican Party of India A पक्षाचे महाराष्ट्राचे नेते तानाजीभाऊ मिसळे, तसेच Republican Party of India A पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारुळे साहेब यांच्या आदेशाने नाशिक जिल्हा हा व्यसनापासून मुक्त करण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे व याची जबाबदारी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांनी घेतलेली आहे. नाशिक जिल्ह्यामधील अनेक बेकायदेशीर धंदे बंद करण्यात यावेत अशी मागणी घेऊन Republican Party of India A पक्षाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांनी बेकायदेशीर धंद्याच्या संदर्भामध्ये नाशिक जिल्हा अधिकारी, विभागीय आयुक्त, पोलीस नाशिक पोलीस आयुक्त तसेच ग्रामीण तसेच नाशिक ग्रामीण एस पी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी देखील नाशिक जिल्ह्यामध्ये कुठेही बेकायदेशीर धंदे चालत असतील तर तात्काळ Republican Party of India A पक्षाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ भोसले व त्यांच्या टीमसोबत संपर्क साधण्यात यावा. नाशिक जिल्हा हा गुटखामुक्त, नाशिक जिल्हा हा दारूमुक्त, नाशिक जिल्हा हा वाळूमुक्त व नाशिक जिल्हा हा बेकायदेशीर धंदेमुक्त करण्यात येणार अशी माहिती यावेळेस Republican Party of India A पक्षाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे तसेच विनोदभाऊ भोसले यांचे कट्टर समर्थक निफाड तालुका अध्यक्ष विलास रणखांबे, निफाड उपाध्यक्ष शैलेश इंगळे, अजय बारमणे.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय. आज आपण महाराष्ट्राची भूमी म्हटल्यानंतर साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये या भूमीमध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांना सध्या एक प्रकारचं आवक फुटलेलं आहे. तरी हे आवक दाबण्यासाठी आम्ही या ठिकाणी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय, नाशिक जिल्हाधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. यामध्ये जो महाराष्ट्रामध्ये गुटखा बंद असताना देखील मोठ्या स्वरूपामध्ये गुटखा हा नाशिक जिल्ह्यामध्ये येतोच कसा? हा गुटखा हद्दपार करण्यासाठी व अवैधरित्या जो दारू व्यवसाय चालतो त्याच्यामध्ये अनेक शाळकरी मुलं असेल, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत चाललेले आहे. तरी यांना जबर बसवण्यासाठी आज विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जर आमच्या मागणीची दखल जर संबंधित प्रशासनाने घेतली नाही तर येणाऱ्या सोळा तारखेला सोळा तारखेला नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. तरी प्रशासनानं आमच्या जास्त काही मागण्या नाही आहेत, यामध्ये आमच्या चारच मागण्या आहेत. त्यामध्ये जो अवैधरित्या वाळू उपसा चाललेला आहे हा वाळू उपसा थांबवण्यात यावा. त्याचबरोबर जो गुटखा गुटखा मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये गुटख्याचं प्रमाण वाढलेलं आहे, हा गुटखा बंद करण्यात यावा. आणि अनधिकृतपणे जो वीटभट्टी चालती ही वीटभट्टी देखील बंद करण्यात यावा. या मागण्या या मागण्या घेऊन आम्ही आज शासन दरबारी आलेलो आहोत.